जीवा शिवाची बैल जोड जाईन.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज मी तुम्हाला आपलं बेटावद बाजारा बाजार दाखवतोय. तर तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळेचा हा बाजार आहे. अं, हा जो बाजार आहे मित्रांनो, हा गाव पातळीचा बाजार आहे. हा नेहमी दर शुक्रवारी हा बाजार भरत असतो. इथले काही गावातले व्यापारी नेहमी त्यांच्या जोडे इथंच असतात. आता हा जो बाजार आहे हा कंटिन्यू चालू झालेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला जोड्या खरेदीसाठी यायचं असेल, जवळचे शेतकरी असतील शिंदखेडा तालुक्याचे किंवा धुळे जिल्ह्यात जवळचे, तर तुम्ही नक्की येऊ शकता. तुम्ही मित्रांनो या बाजाराला नक्की भेट द्या. शुक्रवारचा बाजार असतो, अं, धुळे जिल्ह्याचा बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला माळवी गावरान जातीचे जास्त करून जोडे आलेले असतात. आता माझ्या पाठीमागे मित्रांनो अजित शेठ यांची दावण आहे. इथं देवा शेठ यांची पण दावण असते. मुस्ताक पटेल, इथं तीन चार व्यापारी आहेत मित्रांनो, यांची इथं दावणीच्या जोड्या वगैरे तुम्हाला बघायला भेटणार आहे. कामाची त्यांच्याकडून पूर्ण गॅरंटी असते. मार्केबाशीचे स्वतः मालक असतात मित्रांनो. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बोंबारात दिला ना म्हणून काही बोंबार डॉक्टर तरी काढ का आम्ही
तर मित्रांनो या जोडीचा व्यवहार चालू आहे.
एक्केचाळीस
नाही
जाऊ दे, जाऊ दे आधी काही बोला नाही.
गावनच बोलून
ला ला बाबा, आता काढा, आता काढा.
नाही
दाखवा आता काढा हो.
सर द्या ना आता आता जर तुमचा
अरे तुम्ही आता काढा ना, तुमले पटे
नाही
मन बाबा हात लय भाऊ हात
दिले आता त्याला चाळीस पंचेचाळीस सुटला बाबा. ला ला आता आता
हा, ते इथला आता ना काही काम नाही
नाही
नाही ना, आता आपल्या
ना.
हे पाच पाच तरी
बाजारला काय म्हणते देख रे, ते चाळीस बी देवात नाही आणि पस्तीस बी देवात नाही.
नाही ना मग ते आता नाही ना, नाही नाही ना,
हे एकतीस हजार तिथे थांब, ठोक जाऊ दे, ठोक जाऊ दे,
नाही
नाही ना,
ठोक
नाही नाही
नाही ना सर,
तीस हजार ठोक ठोक रे,
नाही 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 नाही
नाही ना, नाही
जाऊ दे तिथे,
नाही
नाही परवडा, नाही
काय मग
ठोक ठोक रे,
परवडा,
नाही नाही
ठोक
नाही परवडा ना आप्पा,
लेणार ते काय आले
जा, ठोक जाऊ दे तिथे रे, जाऊ दे रे, ऐकायच्या ठोक नाही रे, ठोक ठोक एकतीस सांग ना.
माली परवडा नाही ना, नाही ना, नाही मला नाही ना, नाही ना आप्पा, नाही.
अरे
नाही.
अरे नाही,
ऐकायच्या जरा आता.
एक बैल एक बैल तुम्ही देखा का?
अरे जाऊ दे
एक हल्ली
नाही, एक एक
हो, तुम्ही मला बैल ऐकल्या.
तुटेल का सर?
मिनिट, अहो बैल देखील आम्हाला तुम्ही
सर एक एक
अरे जाऊ
एकच
बैल धरला का
द्या, अरे मी काय जायचं सांगत का का बाबा?
बैलनी किंमत आहे माहिती का? एक बैल देखील आम्हाला तुम्हाला एक
नाही,
त्याच्या एक
मिनिट
जास्त किती सांगा.
बैल ते बाबा, एक बैल ते काहीच
एकतीस.
नाही, हे देखील तुम्ही बैल बी देखील म्हणा एक
काम नाही असं धरल्या तुम्ही दहा हजार नाही बी आवा
तुम्हाला चालत.
बैल
हा आठ म्हणत का
हा नाही
माहिती का?
चालेल असं
हो हो बैल वावगा आहे का सांगा तुम्ही?
नाही आमना पान
हा,
हो बैल वावगा आहे का?
एक एकाच नाव मग
एकच एकच बडा सर, एक तर दहा हजार नाही
आणि
एक वर
बी अशी
अहो हो एक कोणता आहे? अहो
हा तो
कंडिशन ना बैल
भाऊनी दिले
नाही,
हा
मला.
बाबा
हो दे का?
हा
हो भाऊनी दिले. हो हो ये मग
एक तर
काही बी सांग सांगा ना.
काही पायानो काम नाही, अनुभव आहे चांगला.
हा बस.
तर हा जो व्यवहार आहे मित्रांनो हा बदल्यावर व्यवहार चालू आहे अजित शेठ यांचा दावणीवर बघा तुम्ही.
हा दहा दहा बारा हजार वरता सांगा त्या
चालेल वीस
दे अजय, जाऊ दे.
नाही ना जास्त
नाही,
गावावर लागो तुटत नाही, गावावर बघून पडे तुमचे काहीतरी. बोला बोला मग तुम्ही बोला.
बोला मग आता काय बोलू?
एक हजार जास्त लिहिले जाऊ, चल जाऊ दे.
कितला?
बर,
बत्तीस.
बत्तीस
सव्वीस
सव्वीस.
बत्तीस.
सव्वीस नाना लिहा पहिले होई गे.
पडत होता का ना? नाही ना सर, नाही ना सर, तुम्ही
तो का आजी लावा तुम्ही आता.
अरे अशी गंमत
तुम्ही पैराची किंमत काही राहत सर?
नाही आता एक रुपया बी नाही.
तुम्ही काय
नाही
नाही तुम्ही बाबा,
भाऊ
माल काय नाही, तू पहिला बैल मग माल काय नाही.
तुमल्या पडास का तुमने बुद्धी दिले, तुम्ही पैराची किंमत काही राहत
अजित एक मिनिट, एक मिनिट, अठ्ठावीस ठोक
नाही बरोबर आहे आता. नाही नाही सत्तावीस सत्तावीस बरोबर आहे.
नाही.
मारा ताप सत्तावीस मारा ताप जाऊ दे.
तर त्याचं दे ना, जाऊ दे अजित, मार दे, जाऊ दे.
फालतू काम काढू नको.
तर हा व्यवहार झालेला आहे, बदल्यावर व्यवहार आहे.
नाही नाही काही नाही, काय देतो भांडी.
बोला ले अजित बैल जरा अंगे.
या या
ये ना ना
नाही बैल नाही आता नाही.
काय चला या.
हा दोन
अं, कसं झालेला आहे व्यवहार शेड हा?
बदलावर सत्तावीस हजार वर.
बदल्यावरती झालेला आहे सत्तावीस हजार रुपये का? कुठले आहे काका तुम्ही?
बोरा.
बोरा काय नाव काय तुमचं?
उदय विक्रम पाटील.
उदय विक्रम पाटील. अं, जोडी बदल्यावरती व्यवहार झालेला आहे का? बरं चालेल. अं, कामाची गॅरंटी वगैरे दिलेली आपण?
हो, काही नोटवर चार रोज वापरीसन पैसे.
एक नोटवरती असं आहे का?
हो.
अरे वा, बघा मित्रांनो व्यवहार झालेला आहे.
बोल मग.
सत्तावीस बस.
हाय गलत ही राहणार.
बराबर आहे. जाऊ दे,
बोलास का तू?
बराबर आहे, काय वांधा नाही.
तोंडा तोंडवर बोलास का लिहिले मोक्या म्हणते.
हा बस तात्यान बोलाय गेला
हम्म नाही ना भाऊ, बैल चांगला आहे, रुपये देऊ नको बैल या.
नाही, आपली माहितीच आहे, काही वांधा नाही.
हम्म असं. बैल मार किंवा बट्या काय राहतो वापस कर दे. राहता नाही का हजार दोन हजार पाच हजार ते आपले बांधा काम ना.
गॅरंटी गॅरंटी हा. किती ना?
अगाला बा असं मोक्या आखले धंदा काय बोलू.
जरा कितना फरक राहा जरा
सत्तावीस हजार महिना आलतो पस्तीस.
तुला कितला सांगा बैल
तर या बैलाचा व्यवहार चालू आहे. सत्तावीस हजारला मागितला गेलेला आहे. अजित शेटने पस्तीस हजार रुपये सांगितलेले आहे. हे बघा बैल बघा तुम्ही.
सांगाय ना हो.
दादा भेटी का भाऊ मला सत्तावीस ना
बोल दे एक शब्द बोला. तो काय नाही
नाही नाही मी तुमले दाखीच ना किंमत सांगितलं भाऊ लय म्हणतो गरीब माणूस आहे बुवा.
तो रे तीस मा कड्डा पाडले रे भाऊ.
नाही ना अण्णा गर्दी बिन ना ते एकमेक पण
अरे गरीब माणूस आहे, गरीब माणूस आहे, जाऊ दे. अठ्ठावीस मग जे जाऊ दे तो बी आहे ना.
नाही ना नाही ना आबा, नाही तर तुम्ही केला नाही ती बात बरोबर आहे पण मी बोल रे भाऊ हा, त्यामुळे सांगा ना अण्णा मी.
अरे नाही रे तो नाही ना, जाऊ दे तो नाही नाही त्याला अवतार दे मग गरीब माणूस आहे हात हात नका तो हात नको बांधू दिली ना बोलले जाऊ दे रे, गरीब माणूस आहे त्यांकडे टाक तू.
हा गरीब नाही हो अण्णा, अरे नाही ना नाही ना वर बोल वर चालना पडी काय भाऊ वर चालना पडी ना अण्णा.
जाऊ दे ठोक, जाऊ दे दे जाऊ दे जाऊ दे नाही रे जाऊ दे.
ए, गरीब माणूस आहे, गरीब माणूस
गरीब माणूस जाऊ दे, गरीब माणूस
वाटतंय त्या भाऊ
जाऊ दे, गरीब माणूस.
चांगल्या ठिकाणी कसं अरे खावाणार माणूस आहे तो.
हा, जाऊ दे, गरीब माणूस.
दिला का शेडा?
मग ले रे भाऊ जा फक्त घरी जा.
कितीला? एकोणतीस हजारला दिलेला आहे का? तर बघा मित्रांनो एकोणतीस हजारला व्यवहार झालेला आहे.
बांधले भाऊ काट्या. काही दाखवू नको.
तर शेतकरी मित्रांनो बेटावद बाजारातील प्रख्यात असे व्यापारी अजित शेठ यांची दावण आहे. दावण वगैरे बघू शकता तुम्ही. आज त्यांच्या दावणीला दहा पंधरा बैल आहेत. आता ही जोड बघा मित्रांनो, हायटेड जोड आहे. अं, करतात का ही जोड?
हम्म करतात हे आता मी तर ते आता दोघं.
कशी दाताला? हम्म दोघंही मिळत आहे का? बरं. आता जोडीची हाईट वगैरे बघू शकता मित्रांनो. त्यांच्याकडे आज दावणीला दहा ते पंधरा बैल आहेत. संपूर्ण तुम्हाला आपण अं, जोड्या दाखवतोय. अठरा बैल आहे का? बरं. हे बघा जोड्या बघा. आता ही टेलारमध्ये आता अठरा बैल मित्रांनो आज त्यांच्या दावणीला. बाकीचे बैल जे आहेत ते इकडं बांधलेले आहेत. त्यांच्याकडं नेहमी मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या आलेल्या असतात. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या असतात मित्रांनो त्यांच्याकडं. आता या जोड्यांवरती जाऊ नका तुम्ही, त्यांचा खरगोनचा सुद्धा माल येतोय. अं, खरगोन अं, यात्रेचा माल येतोय मित्रांनो त्यांचा, आज किंवा उद्यामध्ये संध्याकाळपर्यंत येऊन जाईल. आता या जोड्या बघा तुम्ही, अठरा टोटल बिल आहे त्यांचा दावणीला. आणि नेहमी त्यांच्या दावणीला जोड्या अवेलेबल असतात मित्रांनो. कधीही त्यांना कॉल वगैरे करा तुम्ही, राहणार बेटावरचेच आहेत ते. त्यांच्याकडे सर्व मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या असतात. आता ही जोड बघा, आता ही जोड बघा मित्रांनो तुम्ही, असा त्यांच्याकडं क्वालिटीचा माल अवेलेबल असतो नेहमी. हे बघा किती जाती बरोबर.
हे सहा सहा.
तर बघा मित्रांनो सहा सहा जाती वर आहे बघा तुम्ही. चालू आहे का कामाला?
मग सगळे काम
सगळ्या कामाला चालू आहे. तर बघा मित्रांनो सहा सहा जाती फक्त सर्व कामाला चालू आहे. याची मानवर का थोडी
वरती
काय किंमत वगैरे?
यांचे एक एकवीस.
एक एकवीस. तर बघा मित्रांनो जोडीची किंमत एक लाख एकवीस हजार रुपये ही सांगायची किंमत आहे. इथं व्यवहारात कमी जास्त होणार आहे. अं, संपूर्ण शेती कामाची गॅरंटी वगैरे राहणार आहे. जोड बघा तुम्ही. आता ही जी दावण आहे इथले अं, जातोड्याचे व्यापारी आहेत. तीन एक किलोमीटर अंतर आहे बेटावदपासून. तर त्यांच्याकडे चार बैल आहे. नेहमी त्यांच्याकडे बैल असतात मित्रांनो, दहा बारा बैल. घरी बाकीचे विकले जातात त्यांचे.
गरीब बैल आहे का पड धर तिथं गरीब आहे तो काय
<laughs> हे बघा मित्रांनो लहान मुलगा बैल प- पकडतोय, पण अं, बघा बैल मारायला येत नाही बघा.
पकड पकड धर धर धर. अरे पकडणार या पकड या पकड पकड पकड.
<laughs>
एकदम गरीब बैल आहे ते.
एकदम गरीब आहे का?
हा बाई पोऱ्या कोण बी सोड.
हा, काय किंमत वगैरे याची?
त्याचे फायनल डायरेक्ट वीस हजार.
फायनल वीस हजार रुपये.
वीस हजार हो.
हा हा.
हो.
आणि ते पण आपले ना?
हो ते हा पण आपलं.
किती किती द्यायची त्याची?
त्याची बी वीस हजार.
वीस. आणि ती आणि ती जोडी त्यांचे पंचावन्न हजार रुपये.
फायनल असा भाऊ. त्यांचे पंचावन्न हजार.
तर बघा मित्रांनो वीस वीस हजार रुपये तुम्हाला हे बैल भेटणार आहे. कामाची गॅरंटी राहील. आणि बघा किती गरीब आहे, लहान मुलगा त्याच्या जवळ गेलेला आहे तरी मारत नव्हता मित्रांनो, एवढी गरीब बैल आहे. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असतील आपण मुस्ताक पटेल यांचा नंबर देणार आहोत. तर शेठ तुमचा नंबर बोला.
पंच्याण्णव पंचेचाळीस छत्तीस चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस.
हम्म हम्म. नेहमी आपल्याकडे जोड्या मिळतील, कधी कॉल करा.
हो. केव्हा पण फो फोन करा.
हां हां. आणि तुमचा बजेट जरी कमी असेल तर तुमच्या बजेटमध्ये भेटून जाईल.
हो, बजेट जोडेल होता आपल्याकडे.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो मुस्ताक पटेलकडे आहे ना आपलं बजेट रेंजच्या जोड्या असतात. जर तुमचा बजेट कमी असेल तर त्या हिशोबाने त्यांच्याकडे जोड्या अवेलेबल असतात. हे बघा मित्रांनो यांचे वीस वीस हजार रुपये, याचे पंचावन्न हजार रुपये या जोडीची सांगायची किंमत आहे.
तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता कसं आहे, बेटावद बाजाराला पण सुरुवात झालेली चांगलीच. बरेच जोडे यायला लागलेले आहे बाजारामध्ये. आता दिवसेंदिवस हा बाजार आहे जो मित्रांनो असा फुलासा भरणार आहे. बघा आता इकडं एक जोड आलेली आहे. हे कसे आहे दादाला? हे
पुरवून गेलो.
हे पुरे झालेले आहे का? चालू आहे सगळ्या कामाला?
हा.
काय किंमत वगैरे यांची?
सत्तर आहे.
सत्तर हजार रुपये सांगायला आहे का? तरी जोड बघा तुम्ही, सत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे. एक सारखे आहे दोघी. संपूर्ण कामाची गॅरंटी वगैरे राहणार आहे. आणि याची किती सांगायला?
याची पंचेचाळीस.
याचे पंचेचाळीस. हा पूर्ण आहे का?
हा.
पूर्ण आहे का? तर बघा मित्रांनो, याची पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. मार्के बशाची सुद्धा मालक राहतील मित्रांनो. जोड्या बघा तुम्ही आता, एकदम तयार जोडी मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी राहील. कुठले हो तुम्ही?
भेटावत नाही.
इथलेच आहे का तुम्ही? गावातले आहे का?
हा.
बरं, मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं?
हा, हे मोबाईल.
हां द्या बरं. वर हां वरचा आहे का? हां बरोबर. तर त्यांचा जो नंबर आहे त्र्याऐंशी एकोणतीस बत्तीस त्रेसष्ट अडू अडतीस. इथले गावातले मित्रांनो, जर तुम्हाला या जोड्या खरेदी करायच्या असतील, आपण नंबर वगैरे दिलेला आहे. जवळपासचे असतील तर संपर्क करून घ्या त्यांच्याशी.